घर आणि नोकरी अशी दुहेरी कसरत पेलताना अनेकदा स्त्रीला मानसिक ताणतणावाला सामोरे जावे लागते. अशावेळी वर्षातून एकदा येणारी मकर संक्रांती महिलांसाठी विरंगुळ्याचा क्षण ठरते, असे माजी नगराध्यक्षा अनिता आगरकर यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक पंधरा मधील नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या वतीने आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमाचे उद्घाटन अनिता आगरकर यांच्या हस्ते झाले, त्यावेळी त्या बोलत होत्या. नोकरीनिमित्त घराबाहेर पडणाऱ्या स्त्रीला मकर संक्रांतीनिमित्त दोन क्षण विरंगुळ्याचे मिळाल्याने त्या सुद्धा उत्साहाने त्यात सहभागी होतात. विचारांचे देवाणघेवाण करण्यासाठी हळदी कुंकू महिलांच्या दृष्टीने महत्त्वाचा सण आहे, असेही पुढे बोलताना आगरकर यांनी सांगितले. याप्रसंगी माजी महापौर सुरेखा कदम, स्मिता आष्टेकर, आशा निंबाळकर, अरुणा गोयल, डॉक्टर प्राजक्ता जाधव, मीना सत्रे, डॉक्टर अमोल जाधव, माजी उपमहापौर गीतांजली काळे, मंगल भुजबळ, लता शेळके आदी उपस्थित होते. पूर्वी चूल आणि मूल एवढेच स्त्रियांचे कार्यक्षेत्र होते. चार भिंतींच्या आत कोंडल्या गेलेल्या स्त्रियांना केवळ हळदी कुंकासाठी बाहेर पडता यायचे. आता परिस्थिती बदलली असली तरी हळदी कुंकाच्या प्रथेला आजही तितकेच महत्त्व आहे, असे यावेळी बोलताना सुवर्णा जाधव यांनी नमूद केले. यावेळी महिलांसाठी उद्धव काळा पहाड यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच एक मिनिट शो, उखाणे स्पर्धा आदी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत महिलांनी प्रतिसाद देत धमाल केली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.